Hello student, welcome in a Sahaj Shikshan. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता सातवीचा विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, यातला पहिलाच धडा आहे इतिहासाची साधने. तर या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, खाली बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे सगळे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला आज आपण आपल्या स्वाध्यायातला पहिला प्रश्न बघूयात. प्रश्न पहिला, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. तर त्यांनी आपल्याला एक कोड दिलेला आहे, यामध्ये काही ऐतिहासिक साधनांची नावं लपलेली आहेत, ती आपल्याला शोधायची आहेत. तर चला व्यवस्थित हे कोड आपण बघूयात आणि ते सोडवूयात. तर या ठिकाणी आता त्याची नावं कशी आहेत बघा. तर उत्तरामध्ये बघा मी काय काय दिलेले आहे. शिलालेख, त्यानंतर आहे पोवाडे, दंतकथा, चित्रे, तसेच ताम्रपट, लोकगीते, त्यानंतर खलिते, तारीख, त्यानंतर आज्ञापत्रे, कपडे, श्लोक आणि बखरी. तर या सगळी ही जी नावं आहेत ही या कोड्यांमध्ये लपलेली आहेत. फॉर एक्झाम्पल इथंच आहे बघा हे श्लोक, त्यानंतर बखरी, खालून वरती बघायचं आहे. तसेच इथं आहे बघा हे ताम्रपट, त्यानंतर इथे आहे दंतकथा, तसेच चित्रे, इकडून इकडे उलटे जायचं आहे बघा, कपडे, कपडे, त्यानंतर वरून खाली लोकगीते, इथे खाली आहे पोवाडे, त्यानंतर शिलालेख. ठीक आहे, तर अशा प्रकारे या कोड्यामध्ये हे सगळे शब्द लपलेले आहेत. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा आहे लिहिते व्हा. त्यामध्ये प्रश्न पहिला, स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? आणि याचे उत्तर, स्मारकांच्या मध्ये समाधी, कबर, विरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादी बाबींचा समावेश होतो. दुसरा प्रश्न, तवारीख म्हणजे काय? याचे उत्तर, काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे म्हणजेच तवारीख होय.
तिसरा प्रश्न, इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्वाचे असतात? तर हा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो महत्वाचा. याच्या आधी सुद्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न 1 मार्कसाठी बऱ्याच वेळेला विचारला होता, त्यामुळे हा प्रश्न महत्वाचा आहे. इतिहास लेखनात लेखकाचे कोणते पैलू महत्वाचे असतात? तर याचे उत्तर बघा, लेखकाची चिकित्सक वृत्ती, त्यांचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू इतिहास लेखनात लेखकाचे महत्वाचे पैलू असतात. प्रश्न तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. तर त्यापूर्वी विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा आणि हो, तुम्हाला इतर कुठल्या विषयाच्या स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तशी नक्की कमेंट कळवा. प्रश्न पहिला, भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने आणि मौखिक साधने. यातला वेगळा जो आहे तो आहे उत्तर अलिखित साधने. दुसरा बघा, स्मारके, नाणी, लेणी आणि कथा. तर यातला आहे कथा. तिसरा आहे भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ आणि चित्रे. तर यातला वेगळा जो आहे तो आहे मंदिरे. त्यानंतर ओव्या, तवारिखा, कहाण्या आणि मिथके. तर यातलं वेगळं आहे तवारिखा. विद्यार्थ्यांनो, प्रश्न चौथा आहे, संकल्पना स्पष्ट करा. त्यातील पहिला भौतिक साधने. चला बघू याचं उत्तर. किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट, किल्ले इत्यादी वस्तू किंवा वास्तू यांचा अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. भौतिक साधनांमुळे आपल्याला त्या कालखंडाचा बोध होतो, वास्तुकलेची प्रगती समजते, त्या काळातील आर्थिक स्थिती, कलेचा दर्जा, बांधकामाची शैली, लोकांचे राहणीमान इत्यादीची माहिती मिळते. तर टिपा लिहामध्ये भौतिक साधने यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हा प्रश्न साधारणतः 2 मार्क्ससाठी असतो.
पुढचं आहे लिखित साधने. तर याचे उत्तर बघा. पूर्वीच्या काळातील देवनागरी, अरेबियन, पार्शियन, मोडी आदी लिपींची वळणे, विविध भाषांची रूपे, भूर्जपत्रे, पोथ्या, ग्रंथ, फरमाणे, चरित्रे आणि चित्रे यांच्यावरून आपल्याला मध्ययुगातील महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांची माहिती मिळते. तसेच खाण्यापिण्याचे पदार्थ, त्यांचे लोकजीवन, वेशभूषा, आचार विचार आणि सण समारंभ यांचीही माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. त्यानंतर तिसरा आहे मौखिक साधने. तर बघा याचे उत्तर, लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यावरील ओव्या, त्यानंतर लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा आणि मिथके इत्यादी कोठेही लेखी स्वरूपात आढळत नाही. अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. मौखिक साधनातून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. तर इथे मौखिक साधनाला मी हे हायलाइट करते. चलो, हा प्रश्न आपला पूर्ण झालेला आहे. आता पुढचा प्रश्न आहे पाचवा, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का आणि तुमचे मत सांगा. तर हा आहे आपला पाचवा प्रश्न. तर याचे उत्तर बघा अगदी व्यवस्थित आपण दिलेलं आहे. उत्तर आहे होय, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. आता या ठिकाणी आपले मत आपण लिहित आहोत. ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करत असताना त्या घटनेशी संबंधित अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. या अभ्यासासाठी ऐतिहासिक साधनांची गरज असते. ही साधने अस्सल असणे गरजेचे असते. लेखकाचा खरेखोटेपणा, त्याचे व्यक्तिगत हितसंबंध, काळ, राजकीय दबाव यांचाही अभ्यास करावा लागतो. केवळ लिखित पुरावा आहे म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही.
त्यावेळच्या इतर समकालीन साधनांशी, त्या माहितीशी सांगड बसणे आवश्यक असते. ऐतिहासिक साधने तपासून घेणे गरजेचे असते. या साधनांची किंवा वस्तूची चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या गोष्टींशी पडताळून घ्यावा लागते. असे केले नाही तर काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. तर हे आपण याच्याबद्दलचं मत लिहिलेलं आहे की का ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक आहे. तर बघा, आपण या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे सहावा, तुमचे मत लिहा. त्यातला पहिला, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. तर याचे उत्तर, दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हटले आहे. आपण पहिल्यांदा शिलालेख म्हणजे काय हे सांगितलं. शिलालेख हे कोरलेले असल्यामुळे त्यामधील मजकुरात कोणताही बदल करता येत नाही. त्यातून भाषा, लिपी, समाजजीवन यांसारख्या बाबी समजायला मदत होते. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. दुसरा प्रश्न, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. तर काय बघा याचं उत्तर, जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा किंवा मिथके अशा मौखिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, त्यांचे विचार, लोकजीवन याचे प्रतिबिंब पडलेले असते. मौखिक साहित्य हे पाठांतराच्या रूपात एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सुपूर्द केले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबर आपल्या या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.